वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागताः. एका विशिष्ट प्रकारचे आपल्या बाबतीत घडावं ही मनोमन असलेली तीव्र इच्छा हीच भीती निर्माण करते. क्रोध निर्माण होण्याचं सुद्धा हेच कारण आहे आणि यामुळेच मन अशुद्ध होतं आणि त्यानंतर आपलं शरीर आणि आरोग्य बिघडतं. सोप्या शब्दामध्ये समजून घेऊया. हे माझं आहे, माझ्या मनासारखं व्हायला पाहिजे. आपण प्रत्येक वेळेला असं जरी तोंड उघडून बोलत नसलो तरी खोलवर मनात अशाच प्रकारचा अर्थ हा आधीपासून ठरलेला असतो. आणि हा जो च आहे ना, त्याला म्हणतात तीव्र इच्छा किंवा आसक्ती. आणि यामधूनच पुढे भीती निर्माण होते. जे माझं आहे ते माझ्याकडून काढून घेतलं जाईल, माझ्या मनासारखं होणार नाही. आणि मग हळूहळू ही भीती अजून मोठं रूप धारण करते आणि आपल्याला सारखं सारखं असं वाटू लागतं की माझ्यासोबत काहीतरी घडणार आहे. आपल्या मनामध्ये खोलवर एक गोष्ट आपण समजून घ्यायला हवी की एवढे वर्ष आपल्याला मिळतच आलेलं आहे, आपल्या गरजा या पूर्ण होत आलेल्या आहेत. प्रत्येक वेळेला आपल्या मनासारखं कसं बरं घडेल? काही वेळेला आपल्या मनासारखं घडलं, आपल्याला हवं ते मिळालं आणि काही वेळेला तसं झालं नाही. हे चक्रच आहे आणि हे चक्र सुरू राहणार आहे. त्यामुळे आपण चांगले प्रयत्न करत राहू, योग्य दिशेने प्रयत्न करत राहू, ते आपल्या हातामध्ये आहे. पण अपेक्षेप्रमाणे झालंच पाहिजे, हा जो च आहे, हा जो भला मोठा आग्रह आहे, त्यावरतीच आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे.
हेच महत्वाचं आहे. ठीक आहे, आज आपण समजूया की माझ्या बरोबर काहीतरी घडेल, मला काहीतरी होईल, या भीतीवर आपल्याला कशी मात देता येईल. अगदी साधे सोपे उपाय आहेत जे आपल्याला प्रत्यक्ष आयुष्यामध्ये, लाईफमध्ये करणं सोपं आहे, जमणार आहे. हा फोबिया नेमका काय आहे तो थोडक्यात समजून घेऊया, कारण ही जी भीती आहे ना, ही अशी भीती ही बऱ्याच जणांना वाटत असते की माझ्यासोबत काहीतरी भयंकर घडेल. ही एक प्रकारची इन्सिक्युरिटी आहे. मला जे हवं ते मिळणार नाही, माझ्याकडे आहे ते काढून घेतलं जाईल. एकतर अशा प्रकारची भीती जी आहे ती आपल्या आरोग्याविषयी असते. अनेक वेळा टेस्ट नॉर्मल येतात तरी सुद्धा पुन्हा पुन्हा काहीतरी होईल असं वाटून काही व्यक्ती ह्या सारखे रिपोर्ट्स काढत असतात. तर इतर काही लोकांना मिळकतीविषयी किंवा जवळपासच्या वस्तूविषयी, गाडीविषयी, घराविषयी, जवळपासच्या लोकांविषयी, प्रिय व्यक्तींविषयी अशा प्रकारची भीती ही मनात घर करून राहिलेली असते. काळजी नक्कीच असावी आणि सगळ्या गोष्टी सांभाळण्यासाठी प्रयत्न सुद्धा निश्चितच असावे, पण ही जी सारखी सारखी भीती आहे तिचा काय उपयोग? जेव्हा जेव्हा मनामध्ये अशा प्रकारचे भीतीचे विचार धावू लागतात, एक गोष्ट इथे लक्षात घ्या, हा जो भीतीदायक विचार आहे ना, हा लाटांप्रमाणे आहे. कधी ना कधी त्या लाटा अचानक निर्माण व्हायला लागतात आणि कधी कधी त्या येतही नाही. आणि जशा या भीतीच्या लाटा मनामध्ये उठायला लागतात त्याचबरोबर आपले हार्टबीट्स वाढतात, घाम सुटतो, हाताचा थरकाप होतो किंवा अस्वस्थता वाटायला लागते. विविध प्रकारची लक्षणं ही विविध लोकांमध्ये पाहायला मिळतात. एक चांगली बातमी अशी आहे की साधी सोपी काही योगतंत्र आहेत, आपल्याला घरच्या घरी फॉलो करता येतील आणि या प्रकारच्या चिंतेवर, काळजीवर आपण संपूर्णतः नियंत्रण मिळवू शकू. तेव्हा सरळ सुरुवात करूया, एक एक उपाय समजून घेऊया आणि काही आपण आज प्रॅक्टिस सुद्धा करूया. पहिली प्रॅक्टिस आहे ती म्हणजे ग्राउंडिंगची.
वर्तमान क्षणात जागरूक होणे, स्वीकार करणे, आपली जी जाण आहे तिला वर्तमान क्षणात घेऊन यायचं. सोपं आहे, आपल्याला सहज जमेल. सरळ सुरू करूया. मेडिटेशन करताना किंवा ग्राउंडिंग करताना हा एक प्रकारचं मेडिटेशनही आहे, एक्सरसाइज, मनाची एक्सरसाइज आहे, मनाचा व्यायाम आहे. करता करता कॉमेंट्री सुद्धा ऐका, प्रक्रिया सुद्धा क्लिअर होईल. पाठीचा कणा ताठ ठेवून बसा, स्थिर बसा, डोळे अलगद बंद करा आणि आपल्या मनोमन या 4-5 गोष्टींचा अनुभव करा. जसं की आपल्या शरीराला जाणवत असलेला वाऱ्याचा स्पर्श, हवेचा स्पर्श, वातावरणाचा स्पर्श. पूर्ण लक्ष द्या बरं, पूर्ण फोकस करा, इतर काहीही नको. मनातील सगळे विचार थोडा वेळाकरता बाजूला. कनेक्ट व्हा, माझ्या बरोबर कनेक्ट व्हा. वारा, वातावरण, वायू, पंखा, एसी जे काही सुरू असेल तो आपल्या शरीराला स्पर्श करतो. चेहऱ्यावर, डोक्यावर, हातांना अनुभव करा. श्वास आपोआप चालू दे. सहज बसा, टोटल रिलॅक्स बसा, कुठेही ताणतणाव नको. आपल्या पायाचे तळवे कुठे टेकले आहेत, त्यांना कसा अनुभव होतो आहे? जमिनीचा, चटाईचा, मॅटचा, फ्लोअरचा तो अनुभव मोठा होऊ दे. तिथे संपूर्ण मनाचं लक्ष. त्यानंतर आपण घातलेल्या कपड्यांचा अनुभव करा. शरीराला त्याचा कसा स्पर्श होतो आहे. काही ठिकाणी खेचल्याची भावना, काही ठिकाणी सैल, हळुवार स्पर्श. स्पर्श सुद्धा कपड्यांचे विविध प्रकारचे असतात. बारीक सारीक गोष्टी अनुभवायचा प्रयत्न करा. शरीराचे वजन आपल्या बुढावर, बैठकीवर येत आहे. या स्पर्शाचा अनुभव करा.
फारच सुंदर, फारच छान. मनाचं लक्ष संपूर्णतः कानावर, खोलीतील आवाज, छोटे छोटे बारीक सारीक आवाज टिपण्याचा प्रयत्न करा. दुरून येणारे आवाज, एकाच वेळेला 3-4 प्रकारचे आवाज स्वीकार करा सर्व प्रकारच्या आवाजांचा आणि ते अनुभवायचा प्रयत्न करा. रस्त्यावरील आवाज असतील, दुरून येणारे आवाज आहेत, जवळचे आवाज, पंख्याच्या वाऱ्याचा आवाज असेल, कधी कधी श्वासाचा मुद्दामून काही करायचं नाही, पण कधी कधी श्वासाचा सुद्धा आवाज जाणवतो, हृदयाची धडधड जाणवते. जे काही सहज जमत आहे, मुद्दामून खूप तीव्रतेने काहीही करूया नको. फारच सुंदर, फारच छान. पुढची स्टेप म्हणजे मनाचं लक्ष दोन्हीही नासिका, नाकपुड्या त्यावर आणा. श्वास घेताना वास जाणवतो का? सेशन पॉज करून एखाद मिनिट घेऊ शकता. वेलची, लवंग, एखादं फूल, 2-3 गोष्टी चांगल्या सुंदर वासाच्या तुम्हाला आवडणाऱ्या सोबत घेऊन बसू शकता आणि छान प्रकारे कसा वास येतो ते घेऊ शकता. नेमका वास कुठे आला, त्याचा अर्थबोध कुठे झाला, पूर्ण फोकस करून 1-2 मिनिटं घालवा. नुसत्या श्वासाला सुद्धा काही वास आहे का, गंध आहे का? श्वास घेताना गंध येतो, श्वास सोडताना गंध येत नाही.
याचं कारण आपली वास घेणारी नाकामधली जी रंध्र आहेत ती वास ग्रहण करून मेंदूपर्यंत त्या वासाला घेऊन जातात. ही क्रिया श्वास घेताना होते. श्वास सोडताना मात्र आपल्याला गंध येत नाही. ह्या गोष्टीचा अनुभव करा. MEDITATION हे अनुभवाने सिद्ध करायचं सायन्स आहे. प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यायचा आहे. MEDITATION म्हणजे ह्या क्षणाचा अनुभव. मनाचं लक्ष चालू वर्तमान क्षणाकडे. फारच छान. याच प्रकारे कंटिन्यू करा. श्वासाकडे लक्ष. जे जे काही जाणवत आहे ते जाणवू दे. या क्षणाचा अनुभव. पुढची स्टेप सुरू करूया. काही आपण ॲफर्मेशन्स आता करणार आहोत. माझ्यासोबत मनोमन म्हणा, मी सुरक्षित आहे. माझ्या विचारांवर माझं नियंत्रण आहे. मी या क्षणात जागरूक आहे. कुठलाही विचार मी पाहू शकतो, तो माझी अवस्था बदलत नाही. शांत अवस्था बदलत नाही. त्या विचाराला मी सहज पाहू शकतो. माझ्या शरीरापासून, मनापासून त्याला दूर ठेवू शकतो. तो विचार माझ्या शरीराच्या हार्टबीट्स, शरीरातील यंत्रणा ह्याला कंट्रोल करू शकत नाही. विचार येतो आणि विचार जातो, मी पाहतो त्याच्याकडे. माझं माझ्या विचारांवर नियंत्रण आहे. मी या क्षणात जागरूक आहे. फार सुंदर, फार छान. हे ग्राउंडिंग टेक्निक आहे. नियमित जर याचा सराव आपण केला तर कुठलाही विचार आपल्याला भीती, चिंता निर्माण करणार नाही. डोळे उघडू शकता, जागृतावस्थेत येऊ शकता. पुन्हा एकदा हॅलो, नमस्कार. कन्क्लूड करतो आजचा सेशन. एक छोटासा उपाय अजून सांगतो. खास करून आपल्या स्वतःकडे लक्ष देऊ, आपल्या स्वतःलाच ऑब्झर्व करू. अशा कुठल्या बरं गोष्टी आहेत, असे कुठले ट्रिगर्स आहेत ज्या बातम्या, इतरांचं वागणं बोलणं, ज्या गोष्टी आपल्याला ही भीती दाखवतात की मला काहीतरी होईल, हे जे ट्रिगर पॉइंट्स आहेत ना, प्रत्येकासाठी काही विशिष्ट प्रकारचे ट्रिगर पॉइंट्स असतात. त्या गोष्टींनी ती भीती किंवा अतिरिक्त चिंता ही ऍक्टिव्हेट होते. तेव्हा स्वतःला ऑब्झर्व करू, या गोष्टीकडे लक्ष देऊ आणि मग स्वतःला सेल्फ टॉक देऊ. जसं आत्ता आपण अफर्मेशन्स केली की या गोष्टी, हे विचार हे मला यापुढे ट्रिगर देणार नाहीत, मी पाहू शकीन, अस्वस्थ होणार नाही. अशा प्रकारे आपण आपलं माइंड हे बॅलन्स करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जर सोशल मीडिया न्यूजमधून असे ट्रिगर्स निर्माण होत असतील तर थोडं ते कमीच करूया, त्यांना थोडंसं दूरच ठेवूया. थोडा वेळ करमणूक, टाइमपास म्हणून ठीक आहे, पण अशा गोष्टींपासून आपण स्वतःला दूर ठेवण्याचा, कट ऑफ करण्याचा प्रयत्न करू. सर्वांचे स्वागत, खूप खूप शुभेच्छा, मंगल होवो. आजचा सेशन पूर्ण झाला. धन्यवाद आणि नमस्कार.